नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की एकोणीस एकोणीस हे आपल्या शेतामध्ये काय काम करतं, त्याला एकोणीस एकोणीस असं नाव का दिलं गेलं आणि त्यामध्ये कोणते घटक असतात आणि ते घटक किती प्रमाणात असतात आणि ते कधी वापरायचं आणि काय काम करतं हे तुम्हाला माहिती आहे का? तर मित्रांनो, ह्याविषयीची आपण आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, एकोणीस एकोणीस हे आपल्या बागेमध्ये झाडांची वाढ करणं किंवा त्या झाडांना निरोगी ठेवण्याचं काम हे एकोणीस एकोणीस करत असतं. त्याचबरोबर आपल्या झाडाची वाढ करण्याचं काम आणि झाडांच्या मुळांची वाढ करण्याचं कामसुद्धा हे एकोणीस एकोणीस करत असतं. त्याचबरोबर आपल्या झाडांमध्ये निरोगी ठेवण्यासाठी आणि आपल्या झाडांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हे एकोणीस एकोणीस महत्त्वाचं ठरत असतं. तर मित्रांनो, एकोणीस एकोणीसमध्ये तीन घटक असतात आणि तिन्ही घटक ज्यावेळेस आपल्या झाडाचं किंवा आपल्या रोपाचं वाढ होणार आहे आणि या वाढीच्या वेळेस हे तिन्ही घटक आपल्या पिकांवरती लागतात आणि हे वाढण्यासाठी मदत करतात. त्यामध्ये आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तीन घटक आढळतात. तर मित्रांनो, यामध्ये हे तिन्ही घटक एकोणीस एकोणीसशे टक्के असतात आणि हे एकोणीस एकोणीस टक्के असल्यामुळं ह्याला एकोणीस एकोणीस असं म्हणतात. तर मित्रांनो, हे आपण वेगवेगळ्या दुकानातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्याला मिळत असतं आणि ह्याचं किंमतसुद्धा वेगवेगळी असते. तर जसं आपली कंपनी बदलल तशा पद्धतीने ह्या एकोणीस एकोणीसची किंमत राहते. तर मित्रांनो, हे आपल्या झाडाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचं आणि झाडांच्या मुळांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. मित्रांनो, हे आपल्याला एक किलो किंवा पंचवीस किलो या दोन्ही वजनांमध्ये मिळू शकतं आणि ते कोणत्याही कृषी सेवा केंद्रामध्ये आपल्या जवळच्या मिळतं. तर मित्रांनो, प्रत्येक वेळेस आपण ते ड्रिप वाटत देत असतो किंवा आपण ते वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरत असतो, तर ड्रिप्स किंवा वेगवेगळ्या पिकांसाठी वापरत असतो. तर मित्रांनो, ह्यामध्ये आपल्या फळबागा असतील किंवा आपल्या जी फळ बा भाज्या आणि पालेभाज्या या दोन्ही गोष्टींसाठी, या तिन्ही गोष्टींसाठी आपण हे वापरावं वापरू शकतो. तर मित्रांनो, हे आपण फवारण्यासाठी सुद्धा आणि ड्रिपमधून सोडण्याच्या कामासाठी सुद्धा वापरलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, याचं प्रमाण आपण सांगतोय, तर प्रमाण म्हणजे फवारणीसाठी तीन पॉईंट पाच ग्रॅम लिटरला एका लिटरला द्यायचं आणि ड्रिपद्वारे जर द्यायचं असेल तर साडेतीन किलो हे आपल्याला एका एकरासाठी एका वेळी द्यायचं आहे. तर मित्रांनो, हे आज आपण एकोणीसशे एकोणीसची माहिती दिलेली आहे आणि अशीच अजून माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत आणि हीच माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.